सरकारी काम अन चार महिने थांब ही म्हण तुम्ही सगळ्यांनीच ऐकली असेल. मात्र पिंपरी चिंचवडमधल्या शेकडो प्रकल्पबाधित शेतकरी चार दिवस नाही तब्बल चार दशकांपासून शासकीय परताव्याची वाट बघतायत. त्यांच्या प्रश्नाकडे ना सरकार लक्ष देतंय ना स्थानिक लोकप्रतिनिधी. त्यामुळे पिंपरी चिंचवडच्या या प्रकल्प बाधितांचा प्रश्न दिवसेंदिवस गुंतागुंतीचा जटिल होत चाललाय.
pimpri chinchwad शहरातील टुमदार आलिशान घरांचा हा परिसर म्हणजे निगडी प्राधिकरणाचा. एकोणीसशे बहात्तरच्या सुमारास या नगराच्या जवळ उभारण्यात आलेल्या एम I D सीतील कामगारांच्या निवाऱ्यासाठी या परिसराच्या आजूबाजूला दहा गावातील शेतजमिनींचं भूसंपादन झालं. यानंतर या शेतकऱ्यांना मोबदला म्हणून त्यांच्या जमिनीच्या संपादन केलेल्या एकूण जमिनीपैकी साडेबारा टक्के जमीन देण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून जमीन संपादित केलेल्या शेतकऱ्यांना साडेबारा टक्के जमीन देण्याचा निर्णय पंधरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला आणि त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांना जमिनीचा परतावा देण्यात आला. मात्र प्राधिकरण प्रकल्प उभारणीसाठी ज्या शेतकऱ्यांनी एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशी पर्यंत जमिनी दिलेत त्या शेतकऱ्यांवर अन्याय करणार हा निर्णय आहे असं सरसकट सगळ्यांना वाटतं. तेव्हापासून आतापर्यंत ते प्रकल्पबाधित शेतकरी आणि येणारं प्रत्येक सरकार यांच्यात संघर्ष सुरू आहे.
प्रत्येक गोष्टीची अडचणी जास्त वाढत चाललेल्या आहे. कुटुंब वाढलंय, प्रत्येकाचा शिक्षणाचा प्रश्न आहे, लग्नाचा प्रश्न आहे. प्रत्येकजण आल्यानंतर प्रत्येकजण विचारतात तुम्ही कुठे राहता, काय राहता. पण आम्हाला स्वतःला राहायला स्वतःचंच घर नाही आहे. आम्ही भाड्याच्या ठिकाणी राहतोय. गाव सोडून परी दुसऱ्या गावात आम्हाला राहायला जावं लागलेलं आहे. का तर आम्ही भूमिहीन झालेलो आहे.
pimpri चिंचवडमधल्या या प्रकल्पबाधित शेतकऱ्यांचा प्रश्न न सुटण्याची अनेक कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे लाभार्थी असलेल्या एकशे सहा शेतकऱ्यांना सरकारला बहात्तर हेक्टर जमीन द्यावी लागणार आहे, जी सरकारकडे उपलब्ध नव्हती. यावर तोडगा म्हणून सरकारनं परतावा करताना साडेबारा टक्के परताव्यातील अर्धी जमीन आणि अर्धा एफ एस आय देण्याचा निर्णय घेतला. तो घ्यायला सुद्धा शेतकरी तयार झाले. मात्र आता या प्रश्नाला चार दशकं झाली आणि एवढ्या काळात एकशे सहा मूळ लाभार्थ्यांची कुटुंब वाढून त्यांचे नऊ हजार वारसदार झाले आहेत. त्यामुळे आता परतावा देताना सरकारची आणि पर्यायानं या प्रश्नांचा पाठपुरावा करणाऱ्या लोकप्रतिनिधींची डोकेदुखी वाढली आहे.
नागपूरच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न नक्कीच सुटेल. मनात शंका तुमची आमची जी आहे ती न राहता जर याचा लाभ द्यायचा असेल तर आमच्या सर्व ओरिजिनल शेतकऱ्यांनाच त्याचा लाभ भेटला पाहिजे.
प्रस्ताव प्राधिकरणाकडनं राज्य सरकारकडे गेला. ज्यावेळेस शेतकऱ्यांशी चर्चा झाली, जर प्राधि शेतकरी त्याला भूमिपुत्र त्याला संमती दिली, त्याच्यानंतर तो पुढे गेला, याचा अर्थ सरकार सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक आहे.
जसे जसे दिवस जात आहेत तसा तसा प्रकल्पबाधित शेतकऱ्यांचा प्रश्न अधिकाधिक किचकट होत चाललाय. यातील आणखीन एक खेदाची बाब म्हणजे ज्या मूळ हेतूनं सरकारनं नवनगर विकास प्राधिकरणाची स्थापना करून शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या त्या जमिनी सर्वसामान्य कामगारांच्या घरासाठी न वापरता प्राधिकरणानं धनदांडग्यांना विकून मुख्य हेतूलाच हरताळ फासला. त्याचाच परिणाम म्हणून आता इथे अशा टोलेजंग इमारती उभ्या राहिल्यात. एकूणच काय तर जमिनी देऊन ना इथला शेतकरी समाधानी झाला ना कामगारांना घरं मिळाली. त्यामुळे आता लाभाची वाट पाहत बसलेल्या शेतकऱ्यांना सरकार न्याय देतं की नाही का घोंगडं असंच भिजत पडतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.